नंदुरबार जिल्हा रुग्णालयातील जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर अनेक भ्रष्टाचाराचे आरोप लावण्यात आले होते. आर्थिक भ्रष्टाचारसह विविध आरोप त्यांच्यावर असतानाच त्या संदर्भात आदिवासी संघटना, कर्मचारी संघटना यांनी या आरोपांसंदर्भात आंदोलन देखील उभारले होते. त्यांची नंदुरबार जिल्ह्यातून बदली करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती. या संदर्भात एक चौकशी समिती देखील स्थापन करण्यात आली होती. चौकशी समितीनं दिलेल्या अहवालात तथ्यता आढळल्यानं जिल्हा शल्य चिकित्सक नंदुरबार डॉक्टर वर्षा लहाडे यांची धरणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात बदली करण्यात आली आहे. याबाबतची माहिती आज सकाळी 9च्या सुमारास प्राप्त झाली असून याबाबत बिरसा फायटर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी अधिकची माहिती माध्यमाशी बोलताना दिली आहे.
नंदुरबार जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची, आर्थिक देवाणघेवाणाची सखोल चौकशी करून त्यांची या जिल्ह्यातून हकलपट्टी करा या मागण्यांसाठी आम्ही 24 जानेवारी 2025 पासून बिरसा फायटर्स, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, विश्व आदिवासी सेवा संघटना, बिरसा आर्मी अशा काही आदिवासी संघटनांनी मिळून बेमुदत धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर छेडलेलं होतं. सलग 33 दिवस हे आमचं धरणे आंदोलन सुरू होतं. याच आंदोलनाच्या दरम्यान चौकशी समिती आली आणि त्या चौकशी समितीला आमच्या त्या तक्रारींमध्ये तथ्य आढळून आलं, म्हणून डॉक्टर वर्षा लहाडे यांना त्या तक्रारींच्या तथ्यांच्या आधारे त्यांची या जिल्ह्यातून बदली करण्यात आलेली आहे. हे एक प्रकारचं आमच्या आदिवासी संघटनांचं यशच म्हणावं लागेल.